नमस्कार. गणेश चतुर्थीला अवघे दोन दिवस उरलेले आहेत आणि ह्याच गणेश चतुर्थीच्या म्हणजे आत्ता आपण आलेलो आहोत ती आहे गणेश चित्रशाळा. पळसंब गावाचे माजी सरपंच चंद्रकांत गोलटकर यांची गणपती शाळा आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. गणपतीला दोन दिवस उरलेले आहेत. गणपती शाळेत नेमकी लगबग कशी चाललेली आहे आपण त्यांच्याशीच थेट संवाद साधूया. नमस्कार चंद्रकांतजी, आपलं न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सालाबादप्रमाणे यंदा देखील गणेश चतुर्थीची सगळी तयारी झालेली दिसते इथे.
होय.
काही फाय फिनिशिंग टचेस फक्त उरलेले आहेत. तर यंदा गणपतीची मागणी कशी आहे?
मागणी लोकांची बऱ्यापैकी आहे. वेगवेगळ्या नवीन नवीन मॉडेल्स आणि आकर्षण रंगकामासाठी बऱ्याच लोकांची चांगली मागणी आहे.
आणि सालाबादप्रमाणे आपण बघतो की दोन्ही म्हणजे प्लास्टरचे आणि मातीचे दोन्ही गणपती आपण तयार करतात, पण जास्ती मागणी कुठे आहे असं तुम्हाला वाटतं?
हं. मातीच्या गणपतींना जास्त मागणी तशी नाही आहे इकडे, कारण प्लॅस्टरचे गणपती तर मॉडेल वेगवेगळे असतात. त्यांना गोल्डन वर्क पण चांगलं केलेलं असतं. त्याच्यामुळे प्लॅस्टिकच्या दिसण्यासाठी आकर्षण एक वेगळं असतं. त्याच्यामुळे प्लॅस्टिकच्या मूर्तींना चांगली मागणी आहे. मातीच्या मातीच्या मूर्तींना पण, शाडूच्या मातींना पण मागणी असते, पण तेवढी मागणी नाही आहे इकडे, कमी आहे.
मग यंदा आपण बघतोय की एक साधारण किती कारागीर आपले सालाबादप्रमाणे असतात, तेवढेच आहेत की काय वाढ झालेली आहे त्याच्यात?
आहेत, तेवढेच आहेत, बऱ्यापैकी आहेत कारागीर.
आणि आपली लहान मंडळी बच्चे कंपनी.
हा, लहान मंडळी पण आज सुट्टीच्या दिवशी वगैरे असतात. छोटे मोठे सगळे बरेच जण असतात. आता रात्री नाईटला बरेच जण असतात, कारण दिवसाचे बाहेर कुठे ना कुठे कामाला असतात. रात्री नऊ नंतर अजून कारागीर असतात.
अजून एक प्रश्न असा की आपण जे गणपती बघतो ते सगळं गावातलेच आहे की गावाबाहेरून पण मागणी आहे गणपतींना?
नाही, बाहेरून आहेत. त्र्यंबक, चिंदर, आडवली, बिरवाडी, मिठबाव, Malvan, बाहेरच्या गावातील पण बऱ्याच मूर्ती आहेत.
मग आता आपण मूर्तिकार म्हणून एक वेगळा म्हणजे राजकीय पार्श्वभूमी वेगळी आहे, पण कला पार्श्वभूमी ही कशी आहे, ही जोपासताना काय कारण राजकीय टोटल वेगळं पडतं आणि हे क्षेत्र वेगळं आहे, तर काय फरक जाणवतो या दोन गोष्टींमध्ये?
आणि कुठच्याही क्षेत्रात जरी तुम्ही कोणतंही काम करायच्या अगोदर गणरायाच्या नस्तक नतमस्तक होऊनच काम करत असतो. त्याच्यामुळे याच्यासमोर सर्वजण आम्ही नतमस्तक आहोत.
मग यंदा आपल्याकडे बघतो आपण मागे गणपती, तर यंदा व्हेरायटी कशी आहे आपल्याकडे?
आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत ना, बघताय तुम्ही ना.
प्रत्येक मॉडेल पण तुम्हाला वेगवेगळे दिसत आहेत, त्यांचे बॉडी कलर वेगवेगळे आहेत, रंगकाम पण तसं वेगवेगळं करण्याचा प्रयत्न झाला आहे.
मग हे रंगकाम जे आता आपण बघू शकतो इकडे विविधता आहेत रंगकामात, तर अ, ह्या रंगकामांचं हे तुम्हाला पहिले सांगितलं जातं का, आधी कल्पना दिली जाते की असं?
नाही, ह्या शाळेमध्ये काही सांगितलं जात नाही. हे आमच्या सर्व कारागिरांच्या प्रत्येकाच्या मेंटॅलिटीप्रमाणे केलं जातं आणि वेगळं पण देण्याचा प्रयत्न केला जातो काहीतरी, तो दिसतोय तुम्हाला ना प्रत्यक्षात.
आज इको फ्रेंडली गणपतींना पण कुठेतरी अ, म्हणजे सरकारकडून असेल किंवा ह्या गोष्टीकडून जास्ती वाव दिला जातो, तर अ, आपण असे प्रयत्न अ, करू इच्छिता का की पुढे?
नाही, नक्कीच भविष्यात केला जाईल. भविष्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. यांनी पण ट्रेनिंग पण घेतलं आहे रुपेशने पण, वैभव रुपेशने दोघांनी. भविष्यात त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच प्रयत्नशील आहोत.
धन्यवाद, आपण आपला वेळ दिला.
नमस्कार.